आपण पाहत आहात न्यूज मराठी येणाऱ्या नगर परिषद जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका संदर्भात काल तालुक्यातील आमच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती विधानसभेला सर्व कार्यकर्त्यांच्या हजारासगर आम्ही त्यांनी काँग्रेसचा पाठिंबा त्यांचा प्रचार केला होता त्यामुळे वर्षभरापासून आम्ही कोणताही पक्ष नाही अशा पद्धतीनं काम करत आहोत त्यासाठी आज कार्यकर्त्यांचं काय मत आहे या आज बैठक बोलवली होती त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी असा निर्धार केला की, ता की जत के तालुका स्वाभिमानी विकास आघाडी म्हणून आपण सर्व जिल्हा परिषद अठरा पंचायत समिती नऊ जिल्हा परिषद आणि तेवीसच्या तेवीस नगर परिषद सदस्य आणि नगराध्यक्ष हे सुद्धा सगळी निवडणूक ताकदीने आपण लढवायची दृष्टीनं आपण प्रयत्न करूयात जत तालुका ता स्वाभिमानी विकास आघाडी म्हणून सर्व निवडणुका ता ताकदीने या ठिकाणी जत तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी केस न्यूज मराठी चॅनलला लाइक करा शेअर करा आणि सब्सक्राइब करा